गेल्या मागील वर्षी दर्यापूर नगर परिषदेने डेपो चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक दरम्यान उभी असलेली इंग्रजकालीन निंबाची वृक्ष हे कापणे सुरू केले होते. तीन ते चार वृक्ष कापले सुद्धा. मात्र दर्यापूर येथील जलवृक्ष चळवळ कार्यकर्ते एकत्र येऊन ती अवैध वृक्षतोड थांबविण्यात आली होती. एवढेच नाही तर कोर्टाने स्टे सुद्धा दिला होता. असे असताना काही वृक्षतोड झाली होती. त्या वृक्षांचं प्रथम वर्षश्राद्ध सुद्धा तेरवी सुद्धा जलवृक्ष चळवळ विजय विल्लेकर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी साजरी केली होती. पुन्हा सकाळी कोर्टाचा आदेश नसताना मुख्याधिकारी नंदू परडकर यांची मनमानी करत अवैध वृक्षतोड सुरू केली. वृक्षप्रेमींना माहिती मिळताच सर्व एकत्र येऊन त्याला विरोध करण्यात आला व अखेर वादग्रस्त विषय झाल्यावर ती वृक्षतोड थांबविण्यात आली. त्या दरम्यान अकोट येथील आमदार प्रकाश भारसाकळे हे त्या ठिकाणी येऊन वृक्षतोड सुरू राहू द्या म्हणाले. मात्र वृक्षप्रेमींनी कुणाचे काही न ऐकता बंद करा, अवैध वृक्षतोड बंद करा अशी मागणी केली व शेवटी प्रशासन झुकले. त्या दरम्यान गेले वीस वर्ष प्रकाश पाटलांची हुकमी सत्ता असताना ते जसे वागत होते ते आज पुन्हा वागले. त्याचा परिणाम असा झाला, एक साधा सामाजिक कार्यकर्ता दीपक गवई याने त्याची हमरी तुमरी झाली व तुम्ही आमदार इथले नाही व मी तुम्हाला सुद्धा चांगलं ओळखतो असे दीपक गवई यांनी त्यांना सर्व लोकांसमोर सुनावले. तरी त्यांनी वृक्षतोड चालू ठेवा असे सांगितले. मग मात्र सर्व कार्यकर्ते जागृत झाले आणि वृक्षतोड होणार नाही असे ठणकावून सांगितले. त्या दरम्यान धारणी येथे असलेले खासदार बळवंत वानखडे यांनी मुख्याधिकारी नंदू परडकर यांना सुनावून दिले, आपण मनमानी का करता? आपल्याजवळ कोणते कागद आहे? कुठलाही कागद नसताना आता ताईपणा का करता? असे सर्व सुनावल्याने कामकाज बंद करण्यात आले. त्या दरम्यान तीन ते चार वृक्षांची अवैध वृक्षतोड करण्यात आली. तेव्हा विजय विल्लेकर, मनोज पाटील, दीपक गवई, ॲडव्होकेट विद्यासागर वानखडे, सिंधुताई विल्लेकर व इतर वृक्षप्रेमी प्रामुख्याने उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.